पक्ष कार्यकर्ते पदाधिकारी त्यांच्याशी बैठका आणि महानगरपालिका निवडणुका येतील सरकारच्या मनात आलं असलं त्यांचा आत्मविश्वास वाढलेला आहे त्याच्यामुळे ते आता या चौदा महानगरपालिकांच्या निवडणुकांचा निर्णय घेतलाय त्या संदर्भात पुणे असेल कार्यकर्त्यांचं मनोगत जाणून घ्या यासाठी आज या दिवसभर आमच्या बैठक आणि आम्ही हा जो निकाल आहे विधानसभेचा त्या निकालावर चिंतन आणि मंथन मनन करण्यापेक्षा पुढे जायला पाहिजे वर्षात वर्ष आम्ही निवडणुका लढतो पण अशा प्रकारच्या निवडणुका दहा वर्षामध्ये ज्या आम्ही पाहतोय ज्या पद्धतीने निवडणुका लढवल्या जातात हे गेल्या सत्तर वर्षात आम्ही कधी पाहिलं तरीही महाराष्ट्रात असेल देशात असेल लाखोच्या संख्येनं आम्हाला मतदान झालंय ज्याने आम्हाला के के। के मतदान केलं पण ते मतदान आम्हाला मिळालेलं नाही असं सुद्धा लोकांचा मतदान केलं आणि म्हणून मग त्या ठिकाणी अनेक ठिकाणी लोकांनी पुन्हा मतदान घ्या अशा प्रकारच्या मागण्या केल्या या लोकांच्या संतप्त भावना त्याचा आम्ही आदर करतो स्वीकार करतो आणि आमचं पुढल्या राजकीय पक्ष आहेत संघटना आहेत कार्यकर्ते आहेत त्यांना घेऊन आम्ही पुढे जाऊन केला स्वबळाची तयारी आम्हाला महाविकास आघाडी ही अद्याप आहे ना ह्या ज्या चर्चा सध्या सुरू आहे स्वबळावर लढण्याच्या त्या आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर युतीमध्ये होतो तेव्हाही स्थानिक स्वराज्य संस्था लढताना स्वबळावर लढाव जिल्हा परिषद स्वबळावर लढाव अशी कार्यकर्त्यांची मागणी आणि भूमिका कायम असते कारण खाली स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये इच्छुकांची संख्या जास्त लोकसभेला कमी असते विधानसभेला परत वाढ खाली परत वाढत लोकसभेला आमच्या निवडणुका ज्या झाल्या त्याच्यामध्ये फार खेचा आणि नव्हते ती विधानसभेला तुम्हाला दिसली असते काही जागा ज्या आम्हाला वाटत होत्या आम्हाला मिळायला पाहिजे ज्या आम्ही अधिक चांगल्या प्रकारे लढून जिंकू शकलो असतो त्या आम्हाला मिळाल्या राष्ट्रवादीला मिळाल्या नसतो काँग्रेसची अपेक्षा असते पण आम्ही खेळ आळंदी जागा शेवटच्या क्षणी आम्हाला मिळाली आणि आम्ही ती जिंकलो म्हणजे आमच्या कार्यकर्त्यांना आणि लोकांना पूर्ण खात्री होती की जुन्नरची जागा जर आम्ही लढलो असतो शंभर टक्के झुन्नरची जागा था था। अपला था। अपला अशा अनेक जागांवरती शिवसेनेच पहिल्यापासून एक ताकद आहे राष्ट्रवादी काँग्रेसला वाटत असेल की अमुक अमुक जागा आमच्या वाटायला आली असे अनुभव असते पण आता निवडणुकीत जेव्हा आघाडी असते दोन किंवा तीन पक्षाची तेव्हा हे असं होत असत आणि आपल्या देशामध्ये ज्याच्या हातामध्ये ईव्हीएम त्याची लोकशाही असं समीकरण झालेलं आहे ठीक आहे यातून मार्ग देखील पुढे जाऊ तुम्ही उदाहरण दिलं महत्वाचं असं की पुण्यात साधारण तुमचं शरद पवारांचं राष्ट्रवादी चरा त्याच्यावर चर्चा करण्यात अर्थ नाही पण आम्हाला खेळ आळंदीची जागा शेवटच्या दिवशी मिळाली आणि आम्ही ती जिंकू सांगतो अडपसर जिंकली असते आमच्या तशी खात्री होती अडपसरची जागा ही राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रशांत जगताप यांनी फार चांगल्या प्रकारे लढले आणि फार थोड्या मतानं जनता पराभव हे पण सांगतो आम्ही कुठे कमी पडलो का किंवा कुठे काय घातपात झालाय का यासाठी आम्ही तिन्ही पक्षांमध्ये चर्चा सुरू असते याचा अर्पण नाही तिघांनी मिळूनच लोकसभा एकत्र लढले मिळून लोकसभेला चांगला निकाल दिला हे सुद्धा तुम्हाला विधानसभेला <coughs> महाराष्ट्रामध्ये सत्ता येईलच अशा वातावरण आणि पक्षाला त्याचा आत्मविश्वास होता आता आम्ही महाराष्ट्रात सध्या जे काय चित्र सुरू आहे नवीन सरकार आल्यापासून आपण पाहत आहे काय चाललं आता शरद पवार साहेब पुण्यामध्ये होते ते आता भीड आणि परभणीला निघालेले आहे अनेक राजकीय नेते आता काय जात आहेत स्थापन झालं तर मंत्रिमंडळ मंत्रिमंडळानं शपथ घेतली तर खाटी वाटप जाहीर होत नाही अहो पाचवी बहुमत तुमच्याकडे आहे मला कोण अडवत आहे सव्वा दोनशे आमदारांचे बहुमत ज्या आघाडीकडे किंवा ज्या पक्षाकडे आहे त्या स्वतः भारतीय जनता पक्षाकडे जवळजवळ एकशे पंचवीस जागा एकशे बत्तीसच्या वर जागा चाळीस जागा तरी तुम्हाला आता खाते वाटप करता येत नाही हे राज्य कस झाले या राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था ठिकठिकाणी खून हत्या दरोडे बलात्कार होत आहेत आणि सरकार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांची भाषणं आहे का तुम्ही चौदा कोटी जनतेचे आभार मानले तुम्हाला चौदा कोटी जनतेने निवडले नाहीये जरा बसा शांतपणे म्हणे चौदा कुठे जनतेचे आम्ही आभार मानतो आम्हाला सरकार दिला नाहीये आम्ही नक्की आहे आता मुंबई महानगरपालिका हा एक कळीचा मुद्दा मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेना हा एक महत्वाचा आणि आम्ही दहा जागा जिंकल्या तरी या एवढा कठीण परिस्थितीतरी दहा जागा जिंकल्या आमच्या चार जागा फार कमी मतदान मुंबई महानगरपालिकेवर ते आम्हाला काही करून सत्ता मिळावीच लागली नाहीतर मुंबई वेगळी आपण पाहत्या मराठी माणसावर द्या प्रकारे आणली सुरुवात मुंबई सोहळाची तयारी सुरुवात एक महत्वाचं चित्र बाकीच्या पालिकांपेक्षा बीएमसी तसल्यात ऑडबॅक आहोत यंदा तुम्हाला तिथे फक्त भाजपसोबत नाही तर यावेळी तुम्हाला तिथे सोबत लढावं लागणार आहे अशा वेळी तुम्ही सोहळाचं ना तुमच्यासाठी महत्त्वाचं ठरेल की तुम्हाला आता मित्र पक्षांच्या सगळ्यामध्ये महत्व होईल मुंबई महानगरपालिके मुंबई महानगरपालिकेमध्ये माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्ष कोणा आणि आम्ही सगळे बसून त्याच्यावरती आमच्याकडे चर्चा सुरू आहे कार्यकर्त्यांचा जो रेटा असतो खालून तो स्वबळाचा mm -hmm. शिवसैनिकांचा जो एक रेटा रे। असतो तो, तो, तो स्वबळाचा आणि मुंबईमध्ये शिवसेनेची निर्विवाद टाक मुंबईमध्ये आमच्या वाट्याला आणखी काही जागा आल्या असत्या तर आम्ही त्या जागा जिंकलो पण तुम्हाला मी सांग तसं होऊ शकलं नाही आता मुंबईमध्ये आम्हाला लढावंच लागेल आणि आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांची नेत्यांची मानसिकता मी मुंबई पुरत याचा अर्थ महाविकास आघाडी तुटली असं होत नाही आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर असताना सुद्धा महानगरपालिका स्वतंत्रपणे लढलेलो स्थानिक स्वराज्य संस्था आम्ही स्वतंत्रपणे लढलेलो ह्याच्यातून आम्ही कसं काय मार्ग काढायचा पहा आता पुणे असेल पुण्यामध्ये असेल तो किंवा पिंपरी चिंचवड असेल नाशिक असेल महाविकास आघाडी आहेच मुंबईचं महत्व हे महाराष्ट्रात आणि देशाच्या नकाशावर फार वेगळं आहे इथे जर शिवसेनेची ताकद नसेल तर शंभर टक्के आज मुंबईचं ओरबडणं सुरू आहे तुकडा मुंबई असं म्हटलं मी मी असं कोणती कमिटमेंट केलेली नाही की आमच्या कार्यकर्त्यांची एक इच्छा आहे मुंबई आपण स्वतंत्रपणे लढलो तर आपण चांगल्या प्रकारे निकाल देऊ शकतो असं एक कार्यकर्त्यांची भावना असते आणि त्यानुसार संपूर्ण महाराष्ट्रामधल्या चौदा महानगरपालिकांच्या संदर्भात एकत्र आम्ही नेहमीच कार्यकर्त्यांचं ऐकतो पण महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आम्ही काम करतो तेव्हा तीन पक्षांचे कार्यकर्त्यांच्या भावना असतात आणि युती धर्म जो असतो जो आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये आता युती धर्म पाळला ना आमच्या अनेक महत्वाच्या जागा भाजपने खेचल्या आणि त्या जागेवरती कायम सुरू केलं त्यांनी करल्या जा आमच्या जागा असायच्या पण जागा वाटपामध्ये मागणी असायची आणि म्हणायचो हिंदुत्ववादी मत आहेत जाऊ नयेत त्या माध्यमातून आम्ही त्यांना भरपूर जागा दिल्या जा, त्या काळात आणि हे तीन पक्ष असल्यावरती सुद्धा अशा घटना घडत आहेत देवेंद्र देवेंद्र फडणवीस विरोधकांवरती सातत्याने आरोप आरोप करतायत की अर्पण नक्षल जे आहेत तर त्यांचा आणि विरोधकांचा संबंध आहे अर्ध जोडो यात्रेमध्ये देखील ज्या काही संघटना आहेत त्या अर्पण नक्षलांशी संबंधित आहेत काठमांडू किंवा अशा बैठका असल्या होत्या महाराष्ट्र काठमांडूचं कौतुक फार होत भारतीय जनता पक्षाला आणि आर एस एस ला एक हिंदू राष्ट्र म्हणून तुम्ही ते वाचवायला पाहिजे होत ना नेपाळशी आणि आपले एक भावनिक सांस्कृतिक धार्मिक संबंध असतील आणि तिथे भारतापेक्षा चीनचा प्रभाव वाढला असेल जो पाकिस्तानचा प्रभाव वाढला असेल त्याला जबाबदार गेल्या दहा वर्षातील मोदींची धोरण आहेत नेपाळ सारखा देश तुम्हाला सांभाळता आला नसेल तरी तुमचं अपयश एक लक्षात घ्या तिथे माओवाद्यांचा प्रभाव वाढला कारण चीनचा प्रभाव वाढला आणि भारत कमजोर पडला विश्वगुरु काय करतात आता तुमचा जो प्रश्न आहे की अर्बन नक्षलवाद हा भारत जोडो यात्रा मध्ये होता तुम्ही कोण ठरव देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असं कोणत आहे की अनेक रिटायर्ड निवृत्त आर्मी अधिकारी त्या भारत <laughs> जोडो यात्रेमध्ये अनेक कलाकार अनेक सामाजिक हा तुषार गांधींसारखे काँग्रेसचे नेते इतर त्यांच्या पक्षाचे नेते आपले शादव असतील महाराष्ट्र मी स्वतः राहुल राहुल गांधींबरोबर जम्मू पठाणकोट पासून जम्मू काश्मीर अठ्ठावीस किलोमीटर चालू मी का अर्बन नक्षलवादी असेल का आहे का त्यांनी सांगा बघ पुण्यातून अमोल पालेकरता यात सहभागी झाले होते झाले होते ना मग ते अर्बन नक्षलवादी आहेत तर काही बोलता तोंडाला येईल हातात सत्ता आहे तुमच्या म्हणून तुम्ही काही बोलता कुठे अर्बन नक्षलवा अर्बन ते ते नक्षलवाद तर तुम्ही त्यांना परवाच गृहमंत्री म्हटल्यामुळे नक्षलवाद खतम करून टाकला म्हणून तुम्ही तुमच्या गृहमंत्र्यांना आव्हान देत आहे एक प्रकार आम्ही सगळे होतो भारत जोडो यात्रेमध्ये भारत जोडो यात्रेमध्ये भारत न्याय यात्रेमध्ये समाजातला प्रत्येक घटक त्या यात्रेमध्ये सामील झाला अनेक ठिकाणी त्यांचे शिवसैनिकांनी स्वागत केले एक अर्बन नक्षलवादी आहे तुम्ही कोण आहात अवतीभोवती कोण आहेत मग परवा संसदेत ते झालं त्या राहुल गांधीच्या विरुद्ध एफ आय आता ती केस क्राईम ब्रांचला दिली गेली ट्रान्सफर केली कसं बघा ती केस ते ईडीलाही देऊ शकतात ती केस ते अमेरिकेतल्या एबीआय ला देऊ शकता हे मोदीच सरकार काही करू शकत खोटे त्यांचं एकच हत्यार आहे खोटे गुन्हे दाखल करणे बदनामीची मोहीम राबव लोकांना तुरुंगात टाकणं खोट्या प्रकरणामध्ये हे भारतीय जनता पक्षाचा सगळ्यात मोठा हत्या पण आमच्यासारखे अनेक लोक आहेत जे तुमच्या या हत्यारांना घाबरत नाही आणि त्या हत्यारांशी आम्ही लढत असतो असं लक्षात आलं मला माहित संशयास्पद काही लोक फिरत होते पोलीस आले त्यांनी काही तपास केला असेल काही उत्तर तर तुम्ही गुलाबराव पाटलांना काय वाटत त्याच्यावरती राज्य चालत नाही बरोबर आणि पोलिसांना आम्ही नव्हतो बोलू पोलीस स्वतः आले निष्ठावंत शिवसैनिक आहेत म्हणजे अब्दुल सत्तार केसरकर किंवा यांना मंत्रीपद मंत्रिपद दिलं गेलं नाही निष्ठावंत सगळं शिवसेना त्यांची म्हणतात ना शिवसेना उद्या म्हणतील की मोदी आमचा भाजप आमचा ते, ते ना। ना काही म्हणू शकतात ते बिघडलेले लोक आहेत सगळे बघा मुळात ते यांना निष्ठावंत मुला सगळे म्हणला हे बेमान लोक आहेत मूळ शिवसेना पक्ष सोडून स्वार्थासाठी जे गेले निष्ठावंत कर अमित शाह नरेंद्र मोदी आणि निवडणूक आयोगाने त्यांच्या ताब्यामध्ये पक्ष दिला असेल लांडी लवाडी काय नायदा कायदा दिला ना त्यांना हा काय या देशात कायद्याचं राज्य चालू आहे का या देशामध्ये न्यायालय निवडणूक आयोग राज्य घटना जर मानली असती तर हा देश खूप पुढे गेला असता की विदर्भ नागपूर महाराष्ट्र सोबत राहावा आणि कायदा करण्यात आला की साधारणपणे अभिवेशन दरवेळी व्हावं एक आठवड्यामध्ये आज शेवटचा दिवस आहे तर त्या शेवटच्या दिवशी देखील अभिटाला दर ठरवला नाही असं मुश्रीफ असतील किंवा अभिनकर की आज शेवटच्या दिवशी कोल्हापूरमध्ये पोहोचते ते तिथे त्यांच्या मिळवून महाराष्ट्राची स्थापना होत असताना विदर्भाची एक वेगळी भूमिका होती त्याच्यामुळे नागपूरला उपराजधानीचा दर्जा दिला आणि विधानसभेचं हिवाळ्या अधिवेशन हे विदर्भात करून विदर्भातल्या प्रश्नांना तड द्यावी अशी ती तेव्हाची भूमिका होती आता अधिवेशने गुंडाळली जातात चार दिवसात पाच दिवसात आठ दिवसात आता मुख्यमंत्री विदर्भाचेच आहेत ना मुख्यमंत्री विदर्भाचे आहेत त्यांची जबाबदारी आहे अधिवेशन पूर्ण काळ चालवणं एक महिना चालवणं चार आठवडे चालवणं जबाबदारी कोणाची आहे जे कालपर्यंत स्वतंत्र विदर्भ मागत होते आमच्यावरती अन्याय होतो म्हणून तेच हे लोक आहेत तेच मुख्यमंत्री आहेत मग ते एक चार आठवड्याचं चा अधिवेशन चालवू शकत नसते तर त्याचा दोष तुम्ही संपूर्ण महाराष्ट्राला देऊ नका तुम्ही कमजोर आहात तुम्ही असं पाला दुसरं की हे जे मंत्री नवीन बनलेले आहेत त्यांच्या मिरवणुका आजच सुरू झाल्या शेवटचा दिवस आहे तरी पण अधिवेशनामध्ये न सांगता सुरू झाल्या आणि खाते फक्त नाही आता त्याच्यावरती मंत्रिमंडळाला शिस्त लावण्याचं काम हे मुख्यमंत्र्यांचं असतं मुख्यमंत्री हे हेडमास्टर आहेत मुख्यमंत्र्यांचं लक्ष विरोधक काय करतायत विरोधकांना कसं अडकवता येईल ह्याच्यामध्येच असल्यामुळे सुपर आई सर कुछ है वो तो धक्का तो दे दिया गया कैसे देखने कहा कि ये धक्का बुक्की का केस है ये भारतीय जनता पार्टी के लोगों ने मुंबई में मुंबई कांग्रेस के कार्यालय के ऊपर हमला उसमें कुछ लोग गंभीर तरीके से इंजोर्ड हाँ। अगर एक नागरिक का अधिकार देखिए दोनों के केस मुंबई की केस ज्यादा सीरियस पत्रकारों के ऊपर हमला चार्ज राहुल गांधी राहुल गांधी जी के साथ उस दिन हम भी थे अम्बेडकर पुतला से हम आगे चले आए मेरे सामने राहुल गांधी की पार्लियामेंट अंदर चले गए थे उस वक्त हम भी अंदर गए तो धक्का करने वहां कहा है राहुल कहा बच्चन जी ने बहुत ही अच्छी बात कही जो दो तीन सांसद है वो जख्मी होकर जो बेड पर पड़े है ना इतना बेस्ट परफॉर्मेंस एक्टिंग इंडस्ट्री में हमने देखी नहीं हम भी ये मानते हैं जया जी की बात से हम लेकिन उनका तो जो बॉस है नरेंद्र मोदी जी वो इतने बड़े एक्टर सम्राट उनके बच्चे भी ऐसे होंगे ना केस तो क्राइम ब्रांच को दे देना कहा राहुल गांधी लीडर ऑफ अपोजिशन है समझना चाहिए मोदी जी और अमित शाह जी को लीडर ऑफ अपोजिशन है आप उनके खिलाफ इस प्रकार की केसेस दायर करते हो तो कौन सा लोकतंत्र इस देश में है कौन सा संविधान है जाने तो राहुल गांधी डरने वाले आदमी नहीं हम सब उनके साथ कर हमको पार्लियामेंट ने इस विषय में विषय उठाने को दिया तो बोलने फिर। को दिया अड़ानी हो बांग्लादेश में हिंदुओं के ऊपर अत्याचार मंदिर तोड़ने की बात हो हमें हमारी बात रखने दी हिंदुत्ववादी सरकार

के बारे में झूठ बोला दो घटना हुई है कागज लेकर झूठ बोलते हैं कागज पर झूठ लिखकर लेके आए सब वो पढ़ते उनको क्या मालूम है कौन तो है नक्सलवाद अगर काठमांडू में इस प्रकार की मीटिंग हुई है तो आपकी नरेंद्र मोदी सरकार की फेल्यूर है और आप तीन चार साल के बाद ये मुद्दा उठाते हो क्या काठमांडू में जाकर बैठना और मीटिंग करना गुना है क्या तो आपका प्रिय शहर था एक जमाने में हिंदू राष्ट्र है, है सब बोलते आप नेपाल को बचा नहीं सके आपका फेल्यूर है चीन ने कब्जा लिया है नेपाल का ये विश्वगुरु का फेल्यूर है ये आरएसएस का भी फेलियर है पूरे विश्व में आरएसएस हिंदू हिंदू करके घुपी है ना तो नेपाल में जाइए एक बार हिंदू राष्ट्र का झंडा फहराए हम आपके साथ आ जाएंगे